आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये मेगा इन्कमिंग सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपचे निष्ठावंत असलेले पदाधिकारी असतील, माजी नगरसेवक असतील, त्याचबरोबर कार्यकर्ते असतील, ह्यांच्यात आयात उमेदवारांवरून मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. तीच काहीशी परिस्थिती आता पिंपरीतील प्रभाग क्रमांक 21 मध्ये पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणचे माजी नगरसेवक जे भारतीय जनता पार्टीचे आहेत संदीप वाघेरे यांनी देखील आता उघडपणे नाराजी व्यक्त करून दाखवली आहे. कारण नुकतंच जो भाजपमध्ये मेगा प्रवेश झाला त्यामध्ये माजी महापौर संजोग वाघेरे असतील, त्यांच्या पत्नी उषा वाघेरे, त्याचबरोबर ज्यांच्या विरोधात संदीप वाघेरे यांनी निवडणूक लढवली ते प्रभाकर वाघेरे हे देखील आता भाजपात सामील झालेले आहेत. त्या अनुषंगाने आता पाहिलं तर त्यांनी आज सकाळीच कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. त्या ठिकाणी मोठी नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. खरं तर एकीकडे पक्षाला बळ मिळतंय, मात्र तुमच्यासारखे कार्यकर्ते नाराज होतात, ते काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
आता मी 8 वर्ष इथं काम करतो पक्षाच्या माध्यमातून. मी एकटाच निवडून आलो होतो आणि सगळ्या शहरामध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी मी निवडून आलो. ठीक आहे, पक्षाने त्यावेळेला मला कुठलं पद दिलं नाही किंवा काय दिलं नाही, मी नवीन होतो असंही समजा. पण आता सांगून सुद्धा पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं, मुलाखतीच्या दिवशी पण सांगितलं, तिन्ही आमदार होते, शहराध्यक्ष होते त्यांना आणि जे इच्छुक उमेदवार होते 12-15, त्या सर्वांनी एकमुखी मागणी केली होती की नवीन लोक आपल्यात घेऊ नका. त्यावेळेला यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्ही कुणाला घेणार नाही नवीन. तरी यांनी काल पक्षप्रवेश 2 लोकांचा इथं करून घेतला, 2-3 लोकांचा. तर इथं जे निष्ठावान आणि जुने कार्यकर्ते काम करत होते पक्षाचे, ते सर्व नाराज आहेत. त्याकरता आज मी माझ्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली की आपलं नेमकं म्हणणं काय किंवा काय, तर त्या हिशोबाने कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतलं आणि मी माझा निर्णय लवकरच कळवला.
तुमचा असेल आणि संजोग वाघेरे त्याचबरोबर प्रभाकर वाघेरे यांच्यातला संघर्ष सगळ्यांना माहिती आहे. ते वेगळ्या पक्षात होते, तुम्ही वेगळ्या पक्षातून निवडणूक लढवली. मात्र आता ह्याकडे तुम्ही कसं पाहता? तर ते स्वतः भाजपामध्ये आलेले आहेत, तुमचं पटेल का भाजपात एकत्र राहसाल का तुम्ही?
ह्याच्या अगोदर कधी पटलं नाही, ह्याच्या पुढे कधी कसं पटू शकतं?
एकंदरीत आता काय तुम्ही भूमिका घेणार आहात? कारण आपण पाहतोय तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विश्वासात नाही घेतला, अशीच तुमच्याप्रमाणेच वाकडमधील परिसरातील नागरिकांची जे भाजपमधील पदाधिकारी आहेत त्यांची नाराजी आहे. प्राधिकरणमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बंड करण्याचं जे आहे ते निर्धार केलेलं आहे. तुम्ही कसं पाहताय याकडे?
जे जुने कार्यकर्ते आहेत, पक्ष त्यांनी वाढवला, मोठा केला आणि आता हे आयात उमेदवार जर घ्यायचं चाललेलं आहे. हे आयात उमेदवार म्हणजे काय, ते ऑलरेडी संपलेले आहेत, ते प्रत्येक निवडणुकीला पडलेले आहेत आणि त्या पडलेल्या उमेदवारांना जर आमच्यावर लादणार असाल तर ते चुकीचं आहे आणि ते कुणी सहन करणार नाही. जो निष्ठावान कार्यकर्ता तो तर सहन करू शकत नाही. कारण की मी 8 वर्षापूर्वी 2017ला इथं बीजेपीत प्रवेश केला आणि माझ्या त्याच दिवशी महेशदादा लांडगेंचा पण प्रवेश झाला होता. आणि जर ही नेते मंडळी वरची जे असतील जे कष्टाळू आणि इमानदार कार्यकर्ते आहेत त्यांचा जर मान सन्मान ठेवला जात नसेल तर त्यांनी प्रत्येकाने त्यांचा त्यांच्या पद्धतीने निर्णय घ्यावा.
तुम्ही सकाळी कार्यकर्त्यांची बैठक घेतली, मोठ्या संख्येने तुमचे पदाधिकारी असतील, तुमचे हितचिंतक त्या ठिकाणी होते. काय काहीतरी निर्णय झालेला आहे त्या ठिकाणी? कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष लढावा किंवा पक्ष सोडावा.
तिन्ही मध्ये काही कार्यकर्ते म्हणतात पक्षात राहा, काही म्हणतात अपक्ष निवडणूक लढव, काही म्हणतात दुसऱ्या पक्षात जा. तिन्ही मतांतर आहेत. मग आता उद्या जे ठराविक मोजके कार्यकर्ते आहेत पहिल्या फळीतले, त्यांच्या सगळ्यांची मिटिंग उद्या बोलवलेली आहे. तो जो काही निर्णय होईल त्या पद्धतीने मार्गक्रम करणार आहे.
तुम्ही पक्षाकडे कल्पना नव्हती दिली का तुम्हाला हे जे प्रवेश झालेले आहेत ते तुम्हाला नको आहेत किंवा यामुळे पक्षात मोठ्या प्रमाणात संघर्ष निर्माण होऊ शकतो, याची कल्पना तुम्ही दिली नव्हती का?
ऑलरेडी सर्वांना कल्पना दिली होती, चारही आमदारांना कल्पना दिली होती, शहराध्यक्षांना पण वेळोवेळी सांगितलं होतं की यांना इथे घेऊ नका, असंतोष माझे, आणि त्या पद्धतीने तो माजलेला आहे. म्हणजे मी एवढी जबाबदारी घेतली होती की चारही पॅनल निवडून आणतो पूर्ण. खर्चाची पण मी जबाबदारी घेतली होती की जो काही खर्च असेल, बाकीच्या गोष्टी असेल त्या सर्व मी करेल. चारीच्या चारही उमेदवार निवडून आणतो इथं या प्रभागातनं, प्रभाग क्रमांक 21.
17ला आपण जर पाहिलं तर तुम्ही भाजपचा पॅनल उभा केला होता, त्याच्यात तुमचा विजय झाला, मात्र तुमच्याबरोबर 3 जे उमेदवार होते त्यांचा पराभव झाला. यंदाही तुम्ही तयारी केली होती, 4 जण भाजपचे तुम्ही तयार देखील केले होते, प्रचार देखील सुरू केला होता, मात्र अशातच 3 जणांचा यामध्ये प्रवेश झालेला आहे. आणि यामध्ये कुठेतरी अशी चर्चा आहे की आता या दोघांना जे उषा वाघेरे असतील, त्याचबरोबर प्रभाकर वाघेरे असतील, यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
आता माझ्याबरोबरचे मागचे 2 उमेदवार एक 900 मतांनी 1100 मतांनी पराभूत झाले होते, ते आता परत निवडून आले असते किंवा 2 सीट अजून वाढले असती आणि तिसरं सीट वाढलं असतं. चारीच्या चारी नगरसेवक पक्षाच्या विचाराचे आणि मी इथं निवडून आणण्याची जबाबदारी घेत होतो, पण पक्षाने माझ्यावरती विश्वास ठेवला नाही आणि हे 2 आयात उमेदवार 2-3 घेतलेले आहेत. आता
पक्षाकडे तुमची नाराजी आहे, थेटपणे तुम्ही आता बोलून दाखवलं. काय आता भूमिका असणार आहे? जसं त्यांना भाजपचा जे आहे मार्ग मिळाला, जसं तुम्ही कोणता मार्ग स्वीकारणार? कारण या ठिकाणी आपण पाहतोय अजितदादांबरोबर देखील तुमचे चांगले संबंध आहेत, त्यांच्याशी देखील चांगला संपर्क आहे तुमचा. तुम्ही अजितदादाच्या पक्षात प्रवेश कराल का?
माझे अजितदादांशी पण चांगले संबंध आहेत. कुठं काही काम असेल तर मी अजितदादांना सांगतो. आता लेटेस्ट मला एक रेल्वेची परमिशन लागत होती, दादांना भेटलो, दादांनी मला दुसऱ्या दिवशीच घेऊन दिली. म्हणजे कार्य तत्पर दादा आहे ह्याबद्दल वाद नाही. आणि माझ्या पक्षात माझ्या नेत्यांशी संबंध चांगलेच आहेत, पण जो काही इथे निर्णय घेतला गेला तो विश्वासात घेऊन घेतलेला नाहीये.
ज्याप्रमाणे तुम्ही आता नाराजी व्यक्त करताय, जर त्यांना उमेदवारी मिळालीच, संदीप वाघेरेंची काय भूमिका असणार?
ते आता मी उद्याच जाहीर करेल ना. माझ्या ठराविक कार्यकर्त्यांशी, जे मेन कार्यकर्ते त्यांच्याशी बोलून उद्याच मी माझे निर्णय जाहीर करणार आहे.
निश्चित आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असताना मात्र दुसरीकडे जे पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते, जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळते. खरं तर याआधी जर आपण पाहिलं तर वाकडमधील प्रभागामध्ये त्या ठिकाणचे राम वाकडकर असतील, त्यांनी राहुल कलाटे यांच्या प्रवेशाला विरोध केला. त्यानंतर प्राधिकरणातील जे माजी महापौर असतील RS Kumar, त्याचबरोबर त्यांच्या पॅनलमधले पदाधिकारी असतील त्यांनी देखील अमित गावडे असेल, राजू मिसाळ असेल यांच्या प्रवेशाला जे आहे तो विरोध केलेला आहे. मात्र आता थेट जो पिंपरी चिंचवड शहरातील सगळ्यात मोठा संघर्ष मानला जातो वाघेरे विरुद्ध वाघेरे, याच्यातच आपण जर पाहिलं तर आता भारतीय जनता पार्टीमध्ये संजोग वाघेरेच्या पत्नी असतील, स्वतः ते असतील, त्याचबरोबर प्रभाकर वाघेरे यांचा प्रवेश झाला आणि त्या अनुषंगाने कुठेतरी संदीप वाघेरे यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी. आता त्यांनी देखील बोलून दाखवले की माझे कार्यकर्ते असतील त्यांच्याशी जे आहे पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत आणि लवकरच आम्ही तो निर्णय तुम्हाला सांगू. मात्र त्यांना देखील पर्याय उपलब्ध आहेत असं त्यांनी जाहीरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानवता शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.